सर्वप्रथम सर्व तालुका प्रतिनिधी आणि ग्राम प्रतिनिधी यांचं मी Datta Kankal Marketing या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांचं स्वागत करतो. सर्वात पहिला जो आपण निवडलेला आहे वेस्टीज मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे आपण 2-3 प्रोडक्ट निवडलेले आहेत. आता हेच का निवडले हे तुम्हाला मी सांगणारच आहे, पण या तिन्ही प्रोडक्टची आपल्याला डिटेल माहिती घ्यायची आहे, कारण हे प्रोडक्ट काय करतात, त्याचा वापर कसा करायचा, या प्रोडक्टनं आपल्या शेतकऱ्याला काय फायदा होतो, मातीला काय फायदा होतो, पिकाला काय फायदा होतो आणि कोणत्या अवस्थेमध्ये द्यायचं याचं 100% नॉलेज तुम्हाला असणं गरजेचं आहे. सर्वात पहिले बघूया आपण ह्युमिक. बघा, हे ह्युमस पासून बनलेलं आहे. जे शेणखत असतं त्यामध्ये हा ह्युमस असतो आणि हा ह्युमस ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्यामध्ये सर्वात महत्वाची भूमिका बजावत असतो. आणि हा ह्युमस जमिनीच्या पहिल्या 6 इंचामध्येच असतो. 6 इंचापेक्षा जर खाली आपण गेलो तर ह्युमस संपतो. म्हणून तुम्ही बघा की झाडाची जी मुळं आहेत, जी 1 फुटाची झाडं आहेत, ही पहिल्या 6 इंचापर्यंत खोलवर जातात किंवा हे ह्युमस, या ह्युमसमुळं ऑर्गॅनिक कार्बन हा वाढत असतो. त्याचबरोबर शेणखतामध्ये हा ह्युमसचं प्रमाण सर्वात जास्त आहे, म्हणून जेव्हा आपण शेणखत टाकतो तेव्हा आपल्या पिकामध्ये काळोखी येते, कारण ह्युमस हे जमिनीमध्ये जेव्हा जास्त असतो तेव्हा आपल्या पिकाला कधीच पिवळेपणा येत नाही, पिकामध्ये काळोखी असते. त्याचबरोबर विविध जैविक पदार्थ जे असतात म्हणजे काडी कचरा, पालापाचोळा, प्राण्यांचे अवशेष, त्याचबरोबर वेगवेगळ्या कीटकांचे अवशेष यापासून तो ह्युमस बनत असतो. आपण आपल्या शेतामधला पालापाचोळा जाळून टाकतो, तो पालापाचोळा न जाळता आपण जर कुजवला तर त्यापासून ह्युमस बनत असतो. त्यामुळं आपण आपल्या शेतातला कुठलाही रॉ मटेरियल जे असतं हे जाळायला नाही पाहिजे, कारण हे ह्युमस मिळत असते यापासून. आणि आपलं जे वेस्टीजचं ॲग्री ह्युमिक आहे यामध्ये हे ह्युमिक च्या माध्यमातून ह्युमस मिळत असते. आता बघा, आपण हेच का निवडलं, बरोबर आहे? खूप मार्केटमध्ये खूप सारे ह्युमिक आहेत, कुणाचे 200 रुपये लिटरचे आहेत, कुणाचे 500 रुपये लिटरचे आहेत. मग एवढं महागाचं आपण का निवडलं? आपल्याला तर खर्च कमी करायचा आहे. हे का निवडलं याच्या मागचं कारण आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी शेतकऱ्याच्या ज्ञानामध्ये भर पडावा आणि शेतकऱ्याला अधिक माहिती व्हावी, शेतकऱ्याला क्रॉप डॉक्टर बनवता यावं यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केला आहे ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. या कोर्समध्ये आम्ही तुम्हाला जीवाणू खते आणि त्यांचा वापर, कोणते जीवाणू खते कधी वापरायचे, त्याचबरोबर रासायनिक खते, कोणते खतं कशामध्ये मिक्स करायचे, कशामध्ये मिक्स करायचे नाही, <clears throat> त्याचबरोबर वॉटर मॅनेजमेंट, त्याचबरोबर चुनखडी जमिनीचे व्यवस्थापन आणि हार्मोन्सचा वापर करून कमी खर्चामध्ये फवारणी व्यवस्थापन कसं करायचं त्याबद्दलचा हा 3 दिवसाचा कोर्स आहे. 299 रुपये या कोर्सची किंमत आहे. ज्यांना हा कोर्स जॉईन करायचा आहे त्यांनी खाली दिलेला नंबर हाय करा, मी त्यांना डिटेल पाठवेल.
पहिलं कारण आहे की यामध्ये 3 घटक आहेत. त्यामध्ये पहिलं आहे फुलविक ऍसिड, दुसरं आहे ह्युमिक ऍसिड आणि तिसरं आहे ह्युमस. बघा, ह्युमिक ऍसिडचं सेकंड व्हर्जन म्हणजे फुलविक ऍसिड. ह्युमिक ऍसिड स्वस्त असतं आणि फुलविक ऍसिड महाग असते. एक्झाम्पल घेऊया की ह्युमिक ऍसिड म्हणजे चांदी आणि फॉल्विक ऍसिड म्हणजे सोनं, एवढा तफावत त्या दोघांमध्ये आहे. आणि बघा, मार्केटमध्ये जे बी ह्युमिक आहेत, फार कमी ह्युमिक मध्ये फॉल्विक ऍसिड आणि ह्युमस ह्या दोन घटकांचा समावेश खूप कमी प्रमाणात आहे. आणि जर या दोन घटकाचा समावेश जर असेल तर ते humic best of the best मानलं जातं. म्हणजे कुठल्या कंपनीचा असो, आपल्या कंपनीशी काही घेणं देणं नाही, कारण आपण ऑलरेडी कंपनी सोबत कामच करत नाही. आपण एक असा ग्रुप आहे की जो ज्या कंपनीचं जे प्रोडक्ट चांगलं आहे ते घ्यायचं आणि शेतकऱ्याला द्यायचं. आपल्याला काही कोण्या कंपनीशी आपण बांधलेले नाहीये, आपण कोण्या कंपनीचे एम्प्लॉय नाहीयेत, कोण्या कंपनीचे मालक नाहीयेत, बरोबर आहे. आपल्याला जे आवडतं ते घ्यायचं आणि शेतकऱ्याला द्यायचं, बस, हा आपला एक कन्सेप्ट आहे. यानंतर बघा, या प्रत्येकाचा आपण डिटेल पाहूया. फुलविक ऍसिडचं काम काय? फुलविक ऍसिड हे नत्र, स्फुरद आणि पालाश या 3 मुख्य अन्नद्रव्याची उपलब्धता करून देतो. बघा किती महत्वाचं आहे. म्हणजे तुम्ही टाकलेलं खत हे पिकाला उपलब्ध करून देण्यामध्ये महत्वाचा रोल हे फुलविक ऍसिड करत असतं, जे की आपल्या वेस्टीजच्या ॲग्री ह्युमिक मध्ये आहे. दुसरं आहे बघा, सल्फर, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हे जे दुय्यम अन्नद्रव्य आहेत, हे दुय्यम अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध करून देते. तिसरं जे आहे सूक्ष्म अन्नद्रव्य, बोरॉन, आयरन आणि झिंक. बघा, झिंक का इथं उचलला जातो? फुलविकमुळे झिंक ऍक्टिव्ह होतो आणि झिंकचं कार्य काय आहे? पालाशला उपलब्ध करून देणे. बघा, हे जे आपण निवडलेलं आहे याचं कारण काय की झिंक असल्यामुळे पालाश उपलब्ध होतो, कॅल्शियम आहे स्फुरद उपलब्ध होतो, त्याचबरोबर सल्फर आहे, मॅग्नेशियम आहे, नत्र उपलब्ध होतात, आयरन आहे म्हणजे बोरॉन आहे, म्हणजे शेंड्याकडले जेवढे प्रॉब्लेम आहेत ते सगळे सॉल्व्ह होतात. म्हणजे हे फुलविकचं कार्य आहे की हे उपलब्ध करून देते. त्याचबरोबर अमिनो ऍसिड आणि व्हिटॅमिन्स हे दोन घटक उपलब्ध करून देते. म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर हे 9 आणि हे 2 11 प्रकारचे घटक उपलब्ध करून देण्याचं काम एकटा फुलविक ऍसिड करत असतो.
म्हणजे फुलविक ऍसिड हे अतिशय महत्वाची भूमिका बजावत असतं. बघा, तुम्ही टाकलेले हे जेवढे बी खत आहेत, मग तुम्ही वॉटर सोल्युबलच्या माध्यमातून टाका किंवा आपल्या खताच्या माध्यमातून टाका किंवा आपल्या सूक्ष्म अन्नद्रव्याच्या माध्यमातून टाका. कारण आपण बघितलं की प्रत्येक शेतकऱ्याला आपण सूक्ष्म अन्नद्रव्ये ही दर महिन्याला टाकायला लावतो. बघा, ही जी टेक्नॉलॉजी आहे ना, ही आपण सहज नाही टाकली. कुणीतरी म्हणायला मला माझा प्रोडक्ट विका म्हणून आपण या गोष्टी केलेल्या नाहीयेत. तर हे एक आपलं असं तंत्रज्ञान आहे, परफेक्ट तंत्रज्ञान आहे आणि हे जवळपास 12 वर्षाचा माझा अभ्यास आहे की यामध्ये आपण जर ह्या गोष्टी केल्या तर पिकाला आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी मिळतात, बरोबर आहे. म्हणून आपल्याला हे फुलविक ऍसिड आपल्या जमिनीमधून 15 दिवसाला 250 ml, 15 दिवसाला असं दर महिन्याला 500 ml आपण ह्युमिक सोडायला लावतो. याचं कारण काय, हे सगळे अन्नद्रव्य हे ह्युमिक उपलब्ध करून देतं, त्याला आपण फॉल्विक ऍसिडच्या स्वरूपात त्यामध्ये टाकत असतो. दुसरं काय बघा, ह्युमस. आता ह्युमसचं कार्य काय? ह्युमस हे कार्बन उपलब्ध करून देते, जो की आपला कार्बन कमी कमी होत चाललेला आहे, ऑर्गॅनिक कार्बन जमिनीतला कमी होत चाललेला आहे, त्याला वाढवण्याचं काम करतं. ऑर्गॅनिक कार्बन वाढला की हे सगळे जीवाणू ज्याचं अन्न ऑर्गॅनिक कार्बन आहे हे ऍक्टिव्ह राहतात आणि एक संख्या वाढते. कारण ह्युमसमुळं जमिनीमधले जीवाणूची संख्या वाढते आणि जेव्हा जीवाणूची संख्या वाढते तेव्हा जमिनीमध्ये असलेलं खत हे पिकाला उपलब्ध होतं. बघा, कार्बन किती महत्वाचं आहे. दुसरा आहे हायड्रोजन, तिसरा आहे ऑक्सिजन आणि चौथा आहे नायट्रोजन. हायड्रोजन, ऑक्सिजन आणि नायट्रोजन हे तिन्ही घटक असे आहेत की हे हवेमध्ये असतात आणि ज्या जमिनीमध्ये ह्युमस ऍक्टिव्हेट आहे तिथं कार्बन ऍक्टिव्हेट जास्त राहते आणि जिथं कार्बन ऍक्टिव्ह राहते तिथं जे जीवाणू आहेत, समजा नायट्रोजन विघळणारे जीवाणू जमिनीमध्ये आहेत, तर हे जमिनीमध्ये जे नायट्रोजन पडतो, हवेमधला जो 78% नायट्रोजन आहे तो 78% नायट्रोजन आपल्या पिकाला उपलब्ध करून देतात. म्हणजे ह्युमस किती महत्वाचा आहे. दुसरं आहे बघा, तिसरं आहे ह्युमिकचं कार्य, ज्याच्यामध्ये ह्युमिक असतं, है का नाही. आता हे ह्युमिकचे कार्य काय आहे? पहिलं आहे पांढरी मुळे जे असतात त्यांची वाढ करणे. पांढऱ्या मुळ्या ज्या असतात जे की अन्न उपलब्ध करून देतात, म्हणजे पांढऱ्या मुळाचं काम काय आहे की कक्षेबाहेरील अन्न मुळापर्यंत पोहोचवणे, हे पांढऱ्या मुळ्याचं काम आहे. त्याचबरोबर पांढऱ्या मुळ्या काय करतात, जमिनीमध्ये लांबवर अशी छिद्र तयार करतात. म्हणजे ज्या ठिकाणी पांढरी मुळी गेली तिथं आणि काही काळानंतर ती पांढरी मुळी नष्ट होते, मग तिथं ती लाईन पडते आणि त्या लाईन मध्ये ऑक्सिजन खेळता राहतो आणि जिथं ऑक्सिजन जास्त खेळतो तिथं बॅक्टेरिया जास्त वाढतात आणि जिथं बॅक्टेरिया जास्त असतात तिथं उत्पादन वाढतं. म्हणजे पांढरी मुळे वाढवणे. दुसरं आहे जीवाणू ऍक्टिव्ह करणे. का? कारण तिथं ऑक्सिजन खेळतो, पांढरी मुळे आहेत तिथं ऑक्सिजन खेळतो, पांढरी मुळे आहेत हे जीवाणूला, काही जीवाणूला अन्न पण पुरवतात, म्हणजे ग्लुकोज पुरवतात. म्हणजे ग्लुकोज मिळते पांढऱ्या मुळ्यामुळे, त्यामुळे जीवाणू ऍक्टिव्ह राहतात. त्याचबरोबर मुळ्या जेवढ्या जास्त वाढल्या तेवढं जीवाणूचं अन्न जास्त उपलब्ध होते. जेवढं जीवाणूचं अन्न उपलब्ध झालं तेवढं ते ऍक्टिव्ह राहतात. त्याचबरोबर तिसरा आहे मायकोरायझा, जो आपण पुढे पाहणार आहोत. ह्या जो मायकोरायझा आहे या मायकोरायझाच्या वाढीस मदत करत असतो ह्युमिक. आणि सगळ्यात महत्वाचं, जमीन भुसभुशीत होते. कारण जेव्हा आपण जमिनीमध्ये याला टाकतो तेव्हा हे ऑक्सिजन खरं ठेवतं, जीवाणूला ऍक्टिव्ह करतं, त्यामुळे जमीन भुसभुशीत होते. आता बघा, आपलं जे ह्युमिक आहे हे 6% वाला आहे, म्हणजे नॅचरल स्वरूपाचं आहे. जेव्हा आपण हे ह्युमिक आपल्या प्रोडक्टला देऊ तेव्हा जर आपण आपला माल एक्सपोर्ट करायचा असला तरी सुद्धा याच्यामध्ये कुठलाच केमिकलचा अंश येणार नाही. आता बघा, मार्केटमध्ये 98% वाला ह्युमिक आहे आणि ते 400 रुपयाला मिळतं आणि आपलं 580 रुपयाला किती आहे, 580 रुपयाला 500 ml आहे. आणि याचं प्रमाण प्रति एकर किती आहे, 250 ml. म्हणजे असं धरून चाला की 300 रुपयेच खर्च आहे तुम्हाला. किती रुपये खर्च आहे, 300 रुपये. पण मार्केटमध्ये जे भस्कापुरे मिळतं किंवा एक लोकल मिळतं ते तुम्हाला 400 रुपये लिटर मिळतं, पण त्याचं प्रमाण एकरी 1 लिटर पासून 2 लिटर पर्यंत, 3 लिटर पर्यंत पण आहे. तर आपल्याला ओरिजिनल द्यायचंय, कारण पिकाला आपल्याला ज्या पहिल्या आपण जे सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या सर्व मिळाव्या हा आपला उद्देश आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या पिकासाठी, कारण ते पीक म्हणजे आपलं लेकरू आहे, त्याला आपल्याला चांगलंच द्यायचं, काही बी आणून चारायचं नाही. आता बघूया वापर कसा करायचा, ह्युमिकचा वापर कसा करायचा. पहिला आहे बघा, 5 मिली 1 किलो बीज प्रक्रिया करण्यासाठी त्याला वापरायचंय. ह्युमिक घ्या, तुमच्याकडे जे बी बीज आहे त्या बीजाला लावा. 5 मिली जर घेतलं तर 1 किलो बियाणं त्यामध्ये बीज प्रक्रिया त्याची होऊन जाते. त्यावर तुम्ही पावडर लावायचा असेल, कुठलाही बी बुरशीनाशक पावडर लावायचा असेल तर तुम्ही पहिले ह्युमिक लावा, ओलं करा आणि कोरडं पावडर त्या बियाणावर टाका, व्यवस्थित त्याला कोटिंग तयार होते. हे असं आम्ही सोयाबीन मध्ये करतो. याच पद्धतीने आम्ही वेगवेगळ्या बियाणा, हरभरा, सोयाबीन, तूर या सगळ्या बियाणासाठी आम्ही बीज प्रक्रियेमध्ये ह्युमिक आणि वेगवेगळ्या प्रकारचे एखादं बुरशीनाशक आम्ही वापरत असतो. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपण नर्सरीमधून रोपं आणतो, ट्रेमध्ये रोपं असतात, त्या रोपाला काय करायचं, 1 मिली 1 लिटर मध्ये टाकायचं आणि त्या रोपाला थोडं थोडं भिजवायचं, जास्त भिजवायचं नाही, कारण त्याचा जो रोपाचा जो हे असतो कोकोपीट असतं ते गळालं पाहिजे. उग चमचाभर त्याला टाकायचंय, म्हणजे ह्युमिक पोहोचवायचंय. असं तयार करून तुम्ही ते रोप उपटून लावू शकता. त्यानंतर जेव्हा तुम्ही रोप आणता, रोप तुमच्या घरी आलं की तुम्ही ॲग्री 82 2 ml 1 लिटरसाठी आणि ह्युमिक 2 मिली 1 लिटरसाठी टाकायचं आणि त्याला पाणी देताना त्याची आळवणी करायची. त्यामुळे काय होतं, मुळांचा विकास चांगला होतो आणि एखाद्या वेळेस पाणी कमी जरी पडलं तरी ते रोप सुकत नाही. त्यासाठी हे खूप चांगलं काम करतं, त्याला रोप प्रक्रियामध्ये करायचं. त्यानंतर दुसरं आहे फवारणी. फवारणीमध्ये 30 ml 15 लिटरच्या पंपासाठी, 20 लिटर जर पंप असेल तर तुम्हाला 40 ml वापरायचं, 15 लिटरचा पंप आहे 30 ml वापरायचं. आणि आळवणीसाठी म्हणजे ड्रीप इरिगेशनसाठी आपल्याला 250 ml प्रति एकरला वापरायचे. मग तुम्हाला असं वाटलं आपल्याला खर्च जास्त व्हायला, तुम्ही महिन्यातून एकदा वापरा तरी चालेल, पण best of the best result घ्यायचा असेल तर महिन्यातून 500 ml 2 वेळा केलं पाहिजे, एका वेळी टाकायचं नाही. दर 15 दिवसाला टाइम ठरवायचा आणि तुम्हाला हे सोडायचे. का? कारण हे 11 प्रकारचे अन्न घटक पिकाला उपलब्ध करून देत, जे की जमिनीमध्ये पडून आहे.
जॉईन करायचं आहे त्यांनी खाली दिलेला नंबर हाय करा, मी त्यांना डिटेल पाठवेल.